नांदेडमध्ये वंचित काँग्रेस युती, भाजप शिंदे गटाला बसणार फटका. नमस्कार, मी दानिश, तुम्ही पाहतायत bola nanded. नांदेड जिल्ह्यात वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस या दोन पक्षांनी आगामी नगर परिषद, नगरपंचायत निवडणुका एकत्र लढवण्याचा निर्णय घेतला आहे. या युतीमुळे नांदेड जिल्ह्यातील राजकीय समीकरणांमध्ये मोठा बदल घडण्याची शक्यता आहे. वंचित बहुजन आघाडीचा पारंपरिक प्रभाव दलित, अल्पसंख्याक आणि मागासवर्गीय मतदारांमध्ये असल्याने काँग्रेसला या युतीचा थेट फायदा होईल अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. दुसरीकडे भाजपा आणि शिंदे गटाला या युतीचा फटका बसण्याची शक्यता राजकीय विश्लेषकांनी व्यक्त केली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार्श्वभूमीवर ही युती काँग्रेससाठी बळकटी ठरणार असून विरोधकांसाठी हे डोकेदुखी ठरण्याचे चिन्ह आहे. आगामी काही दिवसात उमेदवारांच्या वाटपाची रूपरेषा निश्चित होणार आहे. तर नांदेडकरांनो, या युतीचा कोणाला फटका बसणार आणि कोणाला फायदा होणार, तुमचे मत नक्की कळवा.